मच्छर लय चावतात बाबा. चला आतमध्ये जा. <laughs> भाग्यश्री ताई हाय. आवाज येतोय का ग माझा? आवाज येतोय व्हय तुला? हॅलो विशाखा, झाली का झोप? झोप नाही झाली, झोप लागली. तू नाही घेतली का ग लाईव्ह? तुझ्या ह्या टायमिंगला असती ना? आमचं डॉगी झोपलाय बघ पाठीमाग. त्यांनी राखण करायची झोपलाय आता. भाग्यश्री ताई म्हणता येतोय. धन्यवाद भाग्यश्री ताई. झालं का जेवण? आवाज बंद केली मी. अरे देवा, काय उपयोग मग आवाज बंद केलाय म्हटल्यावर. हं? चल आतमध्ये बाबा, मच्छर चावतात, आतमध्ये चल. का? हम्म, हम्म. उठते बाबा मला. बोल भाग्यश्री, झालं का जेवण? तू आवाज बंद केलाय, मी काय बोलू तुझ्यावर? विठ्ठल विठ्ठल करत बसू का आता? एवढं चावते तरी बाहेरच झोपायचं म्हणतंय हे. लय मच्छर चावते, चला आतमध्ये कृष्णा. अरे लय चावते बाबा. काय या पोराला बाहेर झोपायचंय काय माहिती. अगं हाफ मोनो केल्यावर काही फरक पडला का गं तुझ्या आवाजला? काय फरक नाही पडला. आहे तसं रणगाडा माझा, काही फरक पडत नाही. फक्त एवढंच की सुपर चॅट केलेलं डॉलर पडला तो आत्ताच नाही भेटत आपल्याला, चार हजार वॉच टाईम पूर्ण झाल्यावर भेटतं. एवढाच फक्त फरक झालेला आहे, बाकी काय फरक झालेला नाही आहे. आणि दुसरा फरक असं झा जाणवलेला आहे की तीन हजाराच्या आत म्हणजे अठ्ठावीस किंवा एकोणतीस जर असेल तर तिथपर्यंतच आपला वॉच टाईम कमी नाही होते, तीन हजाराच्या वरतीच कमी होते हाफ मोनो केला तर. जर एक वर्ष पूर्ण झालेलं असेल त्यांनी हाफ मोनो केला तर चालेल, पण एक वर्ष जर पूर्ण नसेल झालं तर तुम्ही हाफ मोनोच्या नादी काय लागू नका. राहुल दादा तुम्ही, राहुल सुतार दादा तुम्ही बहिणीशी बोलताय.
आणि बहिणीला कमेंट करताय. तात्या भाऊ दादा, कधी केली लाईव्ह चालू? आम्हाला उशीर नाही झाला. अगो बाय, यायला अंधारात आले तुमच्याकडे. नीट आले ना पण बघा, नाही तर पडले असते. तात्या भाऊ दादांनी एक नंबर लाईक डन उद्घाटन केलेलं आहे. राहुल दादा हसतात ते. काय हसायला येतं एवढं? समाधान, हाय समाधान, कसं आहेस तू? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुझं खूप मनापासून. तात्या भाऊ दादा, विशाखाताई नमस्कार. नमस्कार तात्या भाऊ दादा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. सचिन पाटील हाय. कुठून बोलताय तुम्ही सचिन पाटील दादा? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. जेवलीस का? जेवली. सचिन दादा, तुम्ही बहिणीला बोलताय याची जाण ठेवा. मी दादा बोलते आणि तुम्ही मला असे बोलता का? भाग्यश्री ताई म्हणतात ओके. हा, किती राहिलं तुझं आता ग वॉच टाइम? रोज व्हिडिओ टाकत जा जर काय येतीन ते येतीन व्ह्यू, टाकत तरी जा. म्हणजे रोज टाकण्यापेक्षा दिसाड टाकलेलं बरं. भाग्यश्री ताई म्हणतात लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. हो ना. तात्या भाऊ दादा नमस्कार. नमस्कार तात्या भाऊ दादा. बोला, झालं का जेवण? वहिनी साहेब कसे आहेत? अकराशे बाकी आहे अजून माझा. होईल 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 कंप्लीट. काहीतरी व्हिडिओ करणार, इकडे चालली तिकडे चालली, त्यापेक्षा काहीतरी कॉमेडी बनव ना व्हिडिओ. तेवढं टॅलेंट आहे तुझ्यामध्ये. राहुल दादा हाय. राहुल दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती खूप मनापासून. कसे तुम्ही? झालं का जेवण? समाधान, लय उशीर लाय. पोरग झोपा नाही म्हणून मग घेतली थोडा वेळ. जलदीप दादा, ताई राम राम. राम राम दादा, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. झालं का जेवण? रवी दादांचं आगमन झालेलं आहे आज. रवी दादा हाय, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. झालं का जेवण? राहुल दादा कसे आहात? मी बरे आहे, तुम्ही कसे आहात? S R creation hello. नक्की नाव काय आहे तुमचं? एस आर जी निलेश का काहीतरी आहे ना ना भाग्यश्री ताई, टाकलेला आहे काय? टाकलेला आहे मी, दोन तीन ब्लॉग टाकलेत, बघ तू नक्की कसे वाटते कमेंट करून सांग. मी तुझे व्हिडिओ बघते अगं.
तुझे मी ब्लॉग व्हिडिओ खूप बघते आता, कारण मला थोडंसं ब्लॉग व्हिडिओ काढायला थोडीशी अडचण येते ना, तर लॉंग व्हिडिओ काढायची एवढी आयडिया येत नाही, त्याच्यामुळे मी तुझे व्हिडिओ बघत असते. राहुल दादा हाय हॅलो. राहुल दादा झालं का जेवण? र रावी दादा झालं का जेवण ताई? माझं जेवण झालं, तुमचं जेवण झालं का? घरचे कसे आहेत? प्रदीप दादा कैसी हो भाभी जी? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? खाना खाया क्या आपने? S R G like done. धन्यवाद एस आर जी, आभार आहे खूप मनापासून तुमची. अमृता हॅलो हाय, कुठून बोलताय तुम्ही? एस आर जी मला काय आवडते तुम्हाला? बहिणीला बोलताय जाण ठेवा. एस आर जी मी तुम्हाला खूप सपोर्ट करेल. हो का? अरे वा. एस आर जी मला हेअरस्टाईल खूप आवडते. हो का? पण माझी तर काहीच हेअरस्टाईल नसते. लक्ष्मण दादा बोला ताई, जेवण झालं का? कसे आहात तुम्ही ताई? गाव कोणतं आहे? सॉरी हा, मला वाटले दुसरे लक्ष्मण भाऊजी म्हणून पण येतात ना, तर I think मला वाटले की ते तुम्ही आहात. सॉरी लक्ष्मण दादा. बोला दादा, मी बरी आहे. मा झालं का जेवण झालं का? हो माझं जेवण झालं, तुमचं जेवण झालं का? आणि कुठून बोलताय तुम्ही? नवीन असाल तर सर्वांनी माझ्या चॅनलला आवश्यक भेट द्या, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. गिरीश दादा हाय. गिरीश दादा स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. कुठून बोलताय तुम्ही गिरीश दादा? अनमोल दादांचं आगमन झालेलं आहे. हाय विशू बोला. अनमोल दादा कसे तुम्ही? खूप दिवसातून उगवले. अरे आम्हीच उगवलोय नाही का? लाईक डन, धन्यवाद. सागर दादा हाय. सागर दादा कसे तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. मुकेश कुमारजी हो का? बर बर ठीक आहे. तुम्ही सांगायचे राहिले होते मुकेश दादा. खूप मस्त बहिणीला सांगताय हा. सागर दादा कहाँ से हो? मैं पुणे से हूँ, आप कहाँ से हो? नानासाहेब दादा हाय हॅलो, कसे आहेत तुम्ही? झालं का जेवण? घरचे कसे आहेत? लक्ष्मण दादा ताई गाव कोणतं आहे? मी फलटणमधून बोलते. फक्त नथुराम गोडसे गडचिरोलीवरून. अरे वा वा, खूप मस्त स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. लाईव्हला लाईक करा. नवीन आहात तर चॅनलला नक्की भेट द्या. आपले खूप छान छान प्रकारे असे वेब सिरियल आहेत. प्लेलिस्टमध्ये जाऊ शकता आणि तिथे तुम्ही वेब सिरियल पाहू शकता. नक्की तुम्हाला माझे वेब सिरियल आवडतील. अनमोल दादा ब्लू दे ग. हाईड नको करू कोणाला.
तोवर मन माणूस उठतोय.
अनमोल, हाईड ब्लॉक लिस्ट हाईड नको करू कोणाला. तुला सबस्क्राईब करायचं असेल तर करतो. सागर दादा सोलापूर, अच्छा सोलापूरमधून बोलताय, खरंच खूप मनापासून स्वागत आहे तुमचं. भाग्यश्री ताई, thank you ताई. हो भाग्यश्री ताई, तुला खरंच सपोर्ट असतो माझा, पण ते तुला दिसून येत नाही माझा सपोर्ट, का माहिती का? नानासाहेब दादा, होय झालं. अच्छा प्रशांत दादा, झाडावर काय आहे? अरे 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 अरे, झाडावरती चिंच आहेत, खायच्यात का? सागर दादा, मला नाही कळत. चला बाय, भेटूया. नवीन आहेत त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.